नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 21 डिसेंबर 2024 रोजी तुम्ही चाळीसगावमधील गावरानी बकरी बाजार बघू शकतात. मित्रांनो, एकदम दाट आणि फुल भरलेला दिसतोय. मित्रांनो, बकरी बाजार हा तेजीमध्ये दिसतो. तुम्ही बघू शकता केवढा मोठा बकरी बाजार आहे. तर आजचा बाजारभाव नेमका काय असणार आहे, किती प्रमाणामध्ये माल बाजारात आलेला आहे हे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. हा स्पेशल गावरानी बकरी बाजार तुम्हाला आम्ही दाखवणार आहे आणि कशी क्वालिटी बाजारामध्ये येते हे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, तुमच्या काही कमेंट असेल तेही सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत असे नवीन नवीन व्हिडिओ येतील. तर चला मित्रांनो, बाजारात सुरुवात करू. शेळी पालक आहे का व्यापारी आहेत?
शेळी पालक.
शेळी पालक आहेत. कुठलं गाव?
वागळी.
वागडी. बरं, काय किंमत
हिच्यावाले 16,000 रुपये सांगितले हिचे.
हिची? हिच्यासोबत एक बच्चा आहे काय?
हिच्यासोबत एक बच्चा आहे.
सांगायचे 16 आणि घ्यायचे 14.
सांगायचे 16. 14.
बरं, काय कोणी मागितले का बाजारात?
मागितले 12,000 पर्यंत.
12 पर्यंत मागताय.
12 पर्यंत मागितले.
काय अपेक्षा आपली फायनल 14ची?
14चे 13,000 पर्यंत देऊन टाकू.
13 पर्यंत देऊन टाकशाल.
13 पर्यंत देऊन टाकू.
मित्रांनो, हे बघा, काय बोकड का पाट आहे?
ही पाट आहे दादा.
पाट आहे.
हा.
बरं, ही शेळी आहे.
हो. हे शेळी. हे बघा शेळी बी कशी.
मित्रांनो, 13 पर्यंत अपेक्षा आहे. इकडे ही
ही बी सांगितले ना.
हिचं
12,000 सांगितले हिचे.
हिचे 12,000 रुपये सांगितले.
बरं,
10 पर्यंत मागताय, 11 आले ते देऊन टाकू.
11 आले, 11 आले तर परत देऊन टाकू.
10 पर्यंत मागताय, 11 पर्यंत आलं देऊन टाकशाल.
देऊन. हा, पाट आहे तिच्या खाली.
खाली काय आहे? बरं, दोघी खाली पाट आहे. हो, चालतंय, ठीक आहे.
पाट आहे दोघांना. आणि ती बी आहे एक आपली.
ती पण आहे.
हा, ती पण आहे.
दोन बच्चे आले.
वस्ताद आहे, वस्ताद.
बसतात आहे बस.
हा, दीपक वस्ताद.
काय किंमत झाली?
हिचे वाले सांगायचे 17,000 रुपये देऊन टाकायची ती 13 पर्यंत.
हां, बरं, ठीक आहे. मित्रांनो, एक शेतकरी आहेत.
दीपक वस्ताद आहे ते.
आता इकडे जाऊ आपण. हे व्यापारीकडे. आता इकडे व्यापारी आहे नगर देवळाचे. हे बघा, तर आज माल खूप आलेला आहे, दाखवतो तुम्हाला.
युट्यूबला काही ना.
हा, इकडे भाऊ किती बकरे आणले?
चार आणले.
4 आणले. या दोन.
या दोन आहे.
बरं,
त्या दोन, त्या दोन आहे.
या दोन. बरं, यांचं काय?
त्यांचे दोघींचे का 32 आहे.
हा, दोघां ही दुधाची, हिला बच्चे नाही, तिला दोन बच्चे.
तिला दोन बच्चे आहे दुधाची. नाही, बच्चे विकून टाकले. तिला दोन बच्चे, दोघींचे बच्चे.
बरं, दोघांची 32,000. मित्रांनो, दोघांची 32,000 आहे. आणि हिची सेपरेट काय? हिची एकटीची?
एक तिचे 14,000. 14,000.
हिचे 14 आणि तिचे 18,000.
तिचे 18,000.
दोन बच्चे लावून 18,000. बरं, हे दोन बच्चे.
ये दोन बच्चे पाड बघ.
बरं, हा, यांचं काय?
यांचे 25,000. 25,000 रुपये
25,000 रुपये दोघांच्या.
दोघांचे.
मित्रांनो, दोघांचे 25 म्हणजे 12.5 12.5 धरून चला. खाली का गाबणी?
नाही, गाब नाही.
गाबणी. बरं, हो, दातीचे. Mobile number?
95 29 91 08
95 29 91 08 70.
70.
काय नाव?
दानिश.
दानिश, नगर दौडा. ठीक आहे. मित्रांनो, इकडे पण शिरोही आणि गुजरी अजमेरी मध्ये दिसत आहे.
एक आपला बकरा आणि तेरा नंबर दिले.
राजस्थानी ब्रीड आहे. बरं, एकच आहे का?
गाभण आहे.
बरं,
मी माझे.
ही तुझी?
आई गाभण आहे, गाभण दोन्ही.
दोघी गाब नाही. काय किंमत?
25,000.
25,000. मित्रांनो, बघून गाभण सांगताय, पण मित्रांनो, तुम्हाला जर अनुभव असेल तर तुम्ही घेऊ शकतात. Mobile number?
95 29 91 08 70.
95 29 91 08 70.
70.
काय नाव?
दानिश शेख. दानिश शेख.
दानिश शेख. ठीक आहे, एका नंबर वाटतं. मित्रांनो, ह्या दोघांमध्ये थोडा म्हणजे चारींमध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे. एक तर खाली असतील कन्फ्युजन, म्हणजे पक्का सांगून द्या तुम्ही. आता व्यापार आहे, बाजार आहे, पण तुम्हाला ती पारख असली पाहिजे. कधी पण गाभण शेळी ओळखायचं असलं तर मायांग वगैरे या गोष्टी व्यवस्थित बघून घ्यायचं. सडामध्ये दूध निघतंय का चिक निघतंय हे व्यवस्थित ओळखून घ्यायचं है ना. तर चला, बच्चे बघा. भाऊ, काय किंमत आहे बच्चांची? बकरीसोबत आहे? अरे वा, ही जोडी कुठल्या बकरीची? कोणत्या शेळीची आहे ते? व्हाईटची आहे का हे? मित्रांनो, हे दोघी लाल इचेवाले. मित्रांनो, व्हाईटचे दोघी. आणि हिला कोणत्या आहे तिचे? ये. बर, मित्रांनो, इकडे सौदा चालू येऊन बघून घ्या तुम्ही. काय किंमत आहे भाऊ हिची लालची? 18,500. मित्रांनो, ही लाल, हिच्यासोबत हे दोन बच्चे, दोन बोकडे. हा, 18,500 सांगायची. बरं, आणि ही सफेदची? तिची बी ते 16ला द्यायच्या सगळ्या. मित्रांनो, दोन बच्चे लावून लावून 16,000ला देणार आहेत. हे बघा, व्हाईट सोबत हे दोन बच्चे भारी आहेत. काय आहे भाऊ हे? काय दोघी काय ते पाडबोकड आहे का? पाडबोकड. हे दोघी बोकड. हे पण दिसतंय खाली लहान. 16 प्रमाणे द्यायचे. Mobile number?
738737874.
मराठीचा, म्हणजे लोकांना समजेल.
7387.
7387 47 2272.
47. 2272.
काय नाव?
शहबाज.
शेहबाज. हो दादा, बापरे, नमस्कार. चालू आहे मित्रांनो, इकडे चालू आहे, चालू आहे, सौदा चालू आहे. हे दोन बच्चे आणि ती बकरी. बकरी आणा हो. बच्चे बघा मित्रांनो, एकदम एक नंबर. सध्याचे सीझन चालू आहे मित्रांनो. बकऱ्या जनलेल्या बकऱ्या तुम्हाला बघायला भेटेल. गाभण बकऱ्या खूप कमी बघायला भेटेल सध्या. सध्या सगळे बच्चावाले तुम्हाला बघायला भेटेल. का केवढ्यामध्ये मागितले त्यांनी आता?
12,000.
12,000 मागितली. तुम्ही काय सांगितलं?
13,000, 13,000.
1,000 साठी राहिले.
मित्रांनो, फक्त 1000 साठी राहून गेलेलं आहे. हे दोन बच्चे आणि ही बकरी आहे. बकरी बघा, गावरानी. काय खाली पाड बोकड आहे का?
पाड बोकड्या.
पाड बोकड.
बोल काका. इना दोन, इना दोन, दोन दोन बच्चा.
बकरी घ्यायला आले का तुम्ही आता? बरं.
दोन दोन बच्चा. 13 आणि मी 16 सांगा, 40 गावरानी माने. बकरी ना काका, घोडा आहे घोडा, मैदान लागल एवढी बकरी इथं. 32. नाही बोल, काय टाइम काही नाही.
मित्रांनो
तू ये तू असा करत लगेच फळी जा, तू नाही येणार मला ना, हेच तर पटत नाही.
अनाडी नाही तुम्ही, अनाडीत का तुम्ही?
हो, हेच तर पटत नाही तुला.
आज बा मित्र तरी माने बकरी तोप आहे तोप. बकरी मोल लागता बे तुम्हाला चहा पिले अशी घ्यायचो. बोला. दोन ना पोट नाही तो.
दोघी दे, दोघी दोघी दोघी.
11 वाजता बकरी, रात्री 9 वाजता बकरी उतरे. कसगाव ना काटकी, पण कसगावले दूध बकरी देखा कुठं बकरी यावर जा. कसगाव ना काटकी मदन शेटलीच्या का यावर बोलती ना, त्याने पैसे दिना पाय बरे. बोला.
तिला कोणची
मी नाही दोन पाच बाबा थोडी.
मित्रांनो, सध्या दोन दोन बच्चे असे दिसत आहे.
बोला 15,000. दोन शब्द बोला काका. देवानी भाऊ करा आणि लईन ना मानते जोडान जोडले राहत का?
दे जोडचे जोड दोघी दोघी.
बोला, पकडा एक मिनिट.
मित्रांनो, जोडा पाहत आहे.
दोन दोन त्या दोन चार बच्चा.
चार बच्चे दोनच्या खाली.
32,000, 32,000. बोल, कोणालेस काका?
ते जाऊ दे, मजाक नाही करत, 25 लावून टाक.
जय श्रीराम.
आता काय गलत नाही.
31,000, 30,000, 30,000.
आता काय कमी मागल्या का? हा.
कशा मागात? कशी मागी?
25च्या 25च्या.
25च्या दोघी मागितला.
बच्चा चार बच्चा भाऊ करा आणि 30,000.
मित्रांनो, 25ला दोघी मागितला, बघून घ्या तुम्ही.
तुला कोणता ते दोन घोड्या लाईन ना माणूस म्हणून लाईन कर.
लाईन ठेवा ना तुला आता.
मित्रांनो, 25ला दोघी मागितले, दिलेले नाही 25ला.
हो काका,
हे बच्चे त्यांच्या खाली बघा.
नाही दादा, आता तुझी मच्छा इच्छा नाही, आपण मजाक नाही केली तुझ्या संग आता.
नाही जवान नेऊ. अच्छा, कुठे भेटाल बच्चा?
आता मजाक नाही केली तुझ्या संग.
तेच म्हणालो मी, बच्चे कसे मारायले इथे बच्चे.
बच्चा देखो बेटा, बच्चा बकरी केवढी आहे? केवढी बकरी आहे ती?
तिचे बच्चे
हा ना, ते तिचे का?
बच्चा रे,
दोघी हिचे.
हे दोघी इथे.
एवढी बकरी आहे ती. बकऱ्या पाय मोरतो. इना 18, इना 17. काका 31 सांगा, 30,000 भाऊ करा आणि केवढा नाही पोटाला भाऊनी मुद्दल पैसे ना.
अरे तिथंच होईल ना, तिथंच बरोबर 25.
बोल बोला बाडका मध्ये नाही.
अरे बरोबर आहे ना.
30 बोलनो, 32 तुला 32 31 30,000 काका उना म्हणून देवा नाही माग तू नंबर ठेवा. केवढा लिशी काका?
29.5 नाही, 29,000 नाही बोल.
त्यांनी 12 12 बोलले, आम्ही 500 वाढवून दिलं तुला.
बोल काका, चल
काय एवढं मग
मला नाही भेटेल दे परत दी टाकस. केवढा लिशी काका?
दे, काही नाही होत.
नाही नोट तुम्ही
हा, घ्या 26ला, घ्या घ्या 26ला, द्या 26ला. अहो द्या द्या 26ला, द्या 26ला, द्या द्या 26ला, द्या
पोरांना सांगा मानते राहणार तू तुला नातून मानते राहणार का?
देत असेल तर दे.
आता बरं.
द्या 26ला, द्या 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 26ला द्या.
नाही नाही, पोरगान मान ठेवा म्हणे.
अहो द्या 26ला,
30 बोले 26 29 सांगा पोरगाने. पाड बोकड्या, पाड बोकड्या.
द्या 26ला.
नाही काका, नाही.
मित्रांनो, 13,000 प्रमाण बोललो मी.
पोरगा नाही, 29,000 कमी
काय नोट कधी वापस लिहिली तर मी पाय मग आटणार नाही, मग तुला बी बकरी ऐकू देणार नाही मग.
नाही काका.
मनी करते नाही ना, मनी करते नाही, मनी करते नाही काका, मनी करते नाही.
अय, चला निघा रे बाजूला वर तुम्ही रे. चला निघा इथून. चला इथून मी निघलो ना तेव्हा तुम्ही लाख ना घ्या तिकडं.
तुम्हाला कोणता वाद आहे का काही? 31 बोललो, 32 30
मी बकरी कुठं बी उभा राहिलो ना, तुला कधी
बरोबर झाले आता हे बोलले ना काही विषय
नाही परवड
बकरी कुठं बी
आम्ही काही बोललो का?
आहे काका, नाही परवड, नाही परवड ना अनाडी काका,
हे बी तेवढाच जायचे मग. कमी नाही मागा मी तुला, कमी नाही मागा.
कमी मागितले का आता?
काका करते नाही म्हणायला
कमी मागितले का?
कमी मागितलं असेल तर मला एवढं सांग कमी.
35 नाही ना, नाही होणार मग, नाही ना,
ते 27 बी होत नाही, 26.5 बी होत नाही आता.
द्या 26ला द्या, पुरतंय पुरतंय, द्या 26ला.
बरोबर आहे आता,
नाही परवड लक्ष्मी चप्पल बच्चाही भारी तुझा गाडा बच्चा.
काही नाही होत. होय.
ए काका अशी घेतो पहिले दा, पहिले दा, पहिले पहिले सहा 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 दहा ते सहा दहा ते
अ बाबासाहेब, अहो बरं काय बोल राहिला
इकडे आला 2 मिनिटं.
झाला तर यावर तो काय याल्या गाडू आला,
नाही ना काका, तुम्हाला पाहते काका ती.
बरोबर आहे आता.
याल्या गाडू आला तो पाय.
नाही ना काका, तुम्हाला पाहते नाही पुरा काका मुद्दल बी नाही.
मित्रांनो 13,000 प्रमाणे एक 26ला जोडी मागितली गेली.
मनी करते नाही काका.
खाली दोन दोन बच्चे.
आता मग मला बोलता इकडे भाऊ बरं का, जाऊ मी काय सांगू 35 सांगा. हा नंबर सांग 32,000. हो या 26 महिना 31 सांगा 30,000 तुम्हाला चाला 29 सांगा. या चार बच्चा,
ते 26 आर मांगरात कोणती बुरी एक आणि दोन दोन बच्चा आहेत,
त्या चार बकऱ्या, दोन बच्चा, दोन दोन बच्चा आल्या. पाठ बोकड्या, पाठ बोकड्या मला भेटतायत ना.
हे पाड बोकड्या आता
या दोन आणि या
काय कमी नाही माहितल्या ना
31
26 करून दिले.
रे.
30 सांगा, 29 घेऊन सांगा, जाऊ दे मग.
26च्या माहितल्या ना, काय कमी नाही माहितल्या ना.
समोरचे 12-12, समोरचे 12-12 ला मागत होते.
31 सांगा, 30 सांगते ना. पटेल देऊ 13 बकरी काय नाही.
27 देऊ का?
अरे अरे नाही ना, काही बी नाही रे, नाही रे.
अरे तापा रे चल नाही पाहिजे नाही.
28 द्या चला. चल बंद,
पैसा नाही जाते,
पैसा नाही झाला.
चल बंद.
पैसे नाही आते तुला.
बच्चा पिऊन दे, चल सोड.
मित्रांनो 27 झालाय, 13.5 प्रमाणे 13,500 दिल्या.
13,500 नाही.
चल पिऊन दे, सोड बच्चा मोका. या दे का बच्चा पिरा तू. हो
तिचे बच्चे तिला बरोबर पिताय मित्रांनो.
हा.
नीचे बच्चे
दोन बच्चा हे पाय, बच्चा नाही पिरा.
सोडा याला मोकळं सोडा. हा हिची हिची बरोबर आहे मित्रांनो.
2000 रुपये बरोबर जात ना. कितला राहणार?
या दोन आज ना बच्चा पिरा ते केले.
हा कितला राहणार दादा?
हो 25,000 नाही म्हणजे
या हप्ताला नाही भेटणार हा तुला पैसे.
25 राही 25.
व्यापारी आपला मोठा व्यापारी नाही काका.
या हप्ताला नाही भेटणार तुला.
मित्रांनो
या हप्त्याला एवढा पैसा नाही भेटणार तुला. अरे तो पाहिला ना पैसा मागा आणि त्यांनी विचारून मागला हप्ताला लगेच आता ते येऊन देणार ना पैसा.
चला मित्रांनो झाला व्यवहार. लय टाइम लागला व्यवहाराला, पण झाला व्यवहार. या बकऱ्या का
दिल्या तीन बकऱ्या या ती दिल्या
कोणत्या दिल्या? ठीक आहे दिल्या, घ्या ना थोडं बाहेर घ्या त्यांना. मित्रांनो बकऱ्या बघा तिघी, या तीन बकऱ्या दिल्या आहेत.
पोरू काढा.
कुठलं गाव?
तांबोळ तांबोळ
हा तांबोळ. केवढ्याच घेतल्या?
किल्ला आता.
40,000ला तिघी. मित्रांनो तिघी 40,000 दिलेल्या आहेत. गाबणी आहेत.
तिघी गाभणी.
बरं मित्रांनो तिघी गाभण आहेत म्हणे, 40,000 तिघी. हे बघा गाभण शेळी ओळखायचं असेल तर
बच्चा बच्चा
ही बघा, या तीन 40,000 दिलेल्या आहे मित्रांनो.
तिला दोन बच्चे
कोणतीला? हिला दोन बच्चे. ही दिली का नाही मग?
नाही, बाकी मागून राहिले 16,000.
ही 16,000 मागताय मित्रांनो. ही दोन बच्चे बघा एकदम व्हाईट. हो
जात बी मा एक काडी.
ही काळी हिचं
तिला मागून 9,500.
तिच्या खाली किती बच्चे? एक बच्चे ते का? आणि हिच्या खाली काय?
हिच्या खाली दोन आहे.
हिच्या खाली दोन आहेत.
दादा त्यांनी घेतली.
घेतले का? कुठले तुम्ही? नगर दगडाचेच आहेत का? बरं, केवढ्यात घेतले? 14ला. दोन दोन बच्चे सोबत मित्रांनो शेळी 14ला घेतलेली. बच्चे बघा मोठे.
आपल्याला पाठ बोकडे.
पाड बोकड, हा बोकड बघा. बरं, आता किती राहिल्या मग आपल्याकडे?
एक राहिली.
ही एक, ती एक आणि एक राहिली, तीन राहिल्या. बरं, हिचं काय सांगता?
12.5 चांगले.
12.5.
दुधाची ती.
दुधाची.
आणि ही 11.5, ही 13,000ला दिली.
हे दिली काही?
ते बी 13ला दिली. हा, खाली बाजूचा आडा.
बरं, किती आणल्या आज?
सात आणल्या.
सात आणल्या होत्या. बरं, म्हणजे सात पैकी तीन राहिल्या, चार दिल्या.
हा, तीन राहिली. चार एक.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
8657.
8657.
63.
63.
03.
03.
45.
45. रवी भाऊ पाटील. चालेल, ठीक आहे. तुमचा नंबर आहे का सांगा, नंबर सांगा.
86.
86.
98.
98.
43.
43.
41.
41.
91.
91. तुमचं नाव?
आबा पाटील.
आबा पाटील. किती किती बकरी आपल्याकडे आता?
आपल्या पाशी आता पाच राहिल्या, दोन दिल्या.
दोन दिल्या, पाच राहिल्या. या काय किमतीच्या आता?
त्या 10,000 प्रमाणे.
10,000 प्रमाणे. यांच्या खाली बच्चे आहेत का?
एक एक बच्चा आल्या.
सगळे एक एक बच्चे?
एक एक बच्चा आल्या.
मित्रांनो, हे बघा, खाली बच्चे आहेत.
चार बकऱ्या, पाच बच्चे. एक गाव आहे मग.
हे चार बच्चे ना?
हा, एक गाव आहे.
बरं, एक गाभण. गाभण कोणती?
काही काही.
ती काळी गाभण आहे. हे बाकी चार आहे ना, चार बच्चे. बरोबर. मित्रांनो, 10-10 प्रमाणे असतील आता यांच्या किमती.
यांना कमी जास्त होईल यात.
होऊन जाईल कमी. चालेल, ठीक आहे. हे इकडे नगरदोडाचे व्यापारी रोहिदास पाटील यांची मित्रांनो शेळींची दावणी. हे बघा शेळ्या. भाऊ, किती शेळ्या होत्या आज?
आज 8 होत्या.
आठ होत्या. किती दिल्या मग?
2.
दोन दिल्या. घेऊन गेले का दोन त्या?
हा.
बरं, हिचे काय सांगता?
तिचे 20,000.
हिचे 20,000.
हा.
अच्छा मित्रांनो, हिची 20,000 रुपये किंमत आहे. गाभण आहे, तोलावर आहे?
गाभण बकरी डोलावर आहे.
बरं, हे चारी 16 प्रमाणे.
तिचे 16 प्रमाणे चारी. हा, तोलावर आहे. जातवान तोतापुरी आहे.
अच्छा मित्रांनो, हे बघा, हिची काय बोलले? 16.
16 प्रमाणे सगळे चारींचे.
16 प्रमाणे चारी.
तिचे 25,000, 2 बोकडे.
हिची 25,000, दोन बोकडे.
हा.
अरे वा. मित्रांनो, किमती बघा आणि क्वालिटी बघा. या 16 प्रमाणे आहेत. मोबाईल नंबर सांगा.
9588.
9588.
63.
63.
64.
64.
13.
13. नाव?
रोहिदास धोंडू पाटील.
बरं, नगर देवळा. मित्रांनो, जसं काठेवाडीसाठी चाळीसगाव आहे, तसं गावराणीसाठी नगरदेवळा आहे. तुम्ही नगरदेवळात कधीही गेले तर हे सगळे व्यापारी तुम्हाला तिकडे भेटतील. म्हणजे कोणाकोणाकडे तुम्हाला शेळ्या भेटून जातील. तसं तुम्ही फोन करून जा, कारण की ते बाजारामध्ये देखील जात असतात, प्रत्येक बाजार अटेंड करत असतात ते.
किती बकऱ्या आहे? हा, तीन आहे का? बरं, हे दोन बच्चे कोण तिचे?
हिचे आले.
हिचे काय किंमत तिची आली?
बोला. 16,500.
16,500. बघ 2 मिनिटं.
सर इकडे.
1650. हा, बरं.
दोन्ही बोकडे दिला.
दोघे बोकडे. हिला एक आहे का?
हिला एक बोकडे.
हिची काय किंमत?
18.5.
18.5.
18.5.
बरं, हिचे?
तिचे 16.5.
हिचे 16.5.
32,000 दोन्हींचे. तीन बोकडे.
दोघींचे 32. हां, मोबाईल नंबर सांग.
73 85 17
73 85 17 21 54. काय नाव?
योगेश रवींद्र पाटील.
योगेश रवींद्र पाटील. शाळा अंदाजच नाही का मग? शाळा सोडली नाही का? व्यापार.
चांगला चांगला ऐकत नाही तो.
हा ना, हे बघा.
लय हुशार आहे.
मित्रांनो, सध्या परिस्थिती अशी आहे, शिक्षणपेक्षा पैसा कमवण्याचं स्किल असणं गरजेचं आहे. ज्याला पैसा कमवतो आला ते त्याने जग जिंकलं असं आहे. किती बकऱ्या भाऊ?
7.
7 बकऱ्या. बरं, खाट्या आहे का सगळ्या?
गाबणी.
गाबणी आहे. बरं, काय किमती आहे?
10,000.
10,000ने. मित्रांनो, 10,000ने किमती आहेत. कुठले आहात तुम्ही?
सांगवी, सांगवी.
सांगवी. बरं मित्रांनो, चाळीसगाव सांगवीचे. 10,000 प्रमाणे सांगताय. तुम्ही व्यापारी काय शेळी पालक?
नाही, तुमच्या हिशोब का त्यांचा हिशोब.
शेळी पालक. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा, कोणाला लागला सांगतील.
ए, मोबाईल नंबर कवर.
कोण? मोबाईल नंबर सांगा हो. 8355
887402.
887402. काय नाव भाऊ?
इंदल चव्हाण.
इंदल चव्हाण. ठीक आहे. तर चला इकडे हे आलो आपण राजस्थानी ब्रीड मध्ये. मित्रांनो, हे सगळे राजस्थानी बच्चे आहेत इकडे.
3300 में दिया था और 3800 दे रहा, क्या कर रहा है 500 लेके?
कितने बच्चे?
क्या इधर मुंह से बोल ये बच्चा
हाँ.
30.
4000 के छोड़. अरे कोई इनका लेवा 3.5.
ओ इरफान, काय भाई आजकल? काय तू आजकल? हाँ?
90 बकरे लाए.
90 ला आले. अच्छा, क्या रेंज की पट्टी है?
ये बट्टी 5,000 की रेंज की, 5,000.
हाँ, 5,000 की रेंज की. अच्छा, कुछ कम होगा?
फिर काम होगा ना.
होगा?
फिर 5.5 से बोले, 5 से ले लो.
अरे वो तो 5 से बोल रहा है, तुम 5.5 का बोल रहे हो, वही 5 बोल रहा है.
ऐसा तो कर देंगे फिर 5 में पूरा पूरा.
हाँ. अच्छा मित्रांनो, हा, 100-200 कम हो जाएगा. ठीक आहे मित्रांनो, ठीक आहे. सांगायचे जवळ या. पट्टी घेतल्यावर तुम्हाला 100% कमी होईल. फक्त मी नेहमी सांगतो तुम्हाला, पट्टी घेत चला. पट्टीमध्ये त्यांनाही पुरतं, तुम्हालाही पुरतं. 10ची पट्टी गेली म्हणजे हलके भारी सगळे जात असतात. आणि जर समजा तुम्ही दोन घेताय तर दोन तुम्ही 100% या पट्टीमधनं भारी काढणार आहे, म्हणून त्यांना भारी किंमत मोजून द्यावी लागणार आहे तुम्हाला. ये पीछे वाली पट्टी क्या भाव की?
ये 3,000 की भाव की
3,000 की भाव की. सब पाटा है. अच्छा, ये सब बकरे?
ये सब बकरे, ये भी 3,000 की भाव की.
ये भी 3,000 के भाव के. बर,
कोणते की?
मित्रांनो, हे बघा, आता बच्चे खरेदी करताना मित्रांनो एक गोष्ट तुम्हाला बघायला भेटेल. जसं समजा आता सर्दी वगैरे ही जी असते, आता ठीक आहे थंडीचा महिना चालू आहे मित्रांनो, त्याच्यामुळे थोडी थोडी सर्दी होऊन जाते. तर याला काही जास्त घाबरसारखं नसतं, फक्त लूज मोशन वगैरे बघून घ्यायचं, बच्चांना संडास वगैरे होत आहे काय, है ना.
90 नगला आहे.
90 नंगला आले तर थोडाफार सर्दीचा तुम्हाला प्रॉब्लेम बघायला भेटेल, तर त्याच्यात घाबरून जायसारखं नाही आहे काही. कारण की हिवाळा असल्या कारणाने रात्रभर गाडी चालते, प्रवासामध्ये गाडी असते आणि सकाळी सकाळी बच्चांना सर्दी होऊन जाते. आता याच्यात शिरोही, अजमेरी, गुजरी सगळे मिक्स ब्रीड तुम्हाला बघायला भेटणार आहे. इरफान, मोबाईल नंबर बोल भाई.
76.
76.
66.
66.
30 90 30.
66 है ना? 66 बाद में 30 90 30.
30 90 30.
ठीक है मित्रांनो. गाड़ी कब आती तेरी? कौन से वार को आती?
गुरुवार.
गुरुवार को आ जाती गाडी. मित्रांनो, गाडी गुरुवारी येत असते धुळ्या. ठीक आहे, तर चांगली क्वालिटी घ्या, धुळ्याला या आणि नंतर मग शुक्रवारी मालेगाव जातो ना?
हा, मालेगाव शुक्रवार.
ठीक आहे, बाद में शनिवारी. हा याचा उरलेला माल आहे मित्रांनो सगळा हा.
अर्धा माल मालेगावले विकतो आता.
हाँ, अच्छा हुआ माल उसने सब अच्छा माल बेच दिया उसने धुलिये और मालेगाव में. अभी सब नीचे की पट्टी है. जर चांगला क्वालिटी तुम्हाला माल घ्यायचा असेल तर त्याला कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, आता गावरानी बकरी बाजार दाखवतो. तुमच्या कमेंट असतात की आकाश भाऊ काठेवाडी बकरी बाजार पण दाखवा. काठेवाडी बकरी बाजार भरतो, पण मित्रांनो काठेवाडी बकरी ही आपण फक्त दुधासाठी प्रसिद्ध केलेली आहे, कारण की ती दुधासाठी एक नंबर असते म्हणून. पण मित्रांनो असं नाही आहे, प्रत्येक जातीमध्ये हलकी भारी वस्तू तुम्हाला बघायला भेटेल. म्हैस तुम्हाला 10 लिटरची बघायला भेटेल आणि म्हैस तुम्हाला मित्रांनो 3 लिटरची देखील बघायला भेटणार आहे. तर पैसे आपली किंमत आपण किती मोजतोय आणि क्वालिटी कशी घेतोय याच्यावरती डिपेंड आहे मित्रांनो की तुम्ही कोणती घेताय. आता बाजारामध्ये जो माल आलेला आहे सगळा माल हलका माल आहे, तो तुम्ही दाखवू शकत नाही, कारण की तो 2 टायमाचा तुंबवलेला असेल कधी किंवा कधी कधी 3 टायमाचा देखील तुंबवलेला असू शकतो. म्हणून मी तो माल नाही दाखवू शकतो तुम्हाला, कारण की तिथं जर गेलो बाजारात त्यांनी सांगतील व्यापारीला त्याचा माल विकायचा तो सांगेल की दिवसाला 2 लिटर काढा, 3 लिटर काढा, पण मला माहिती आहे ती बाजारातली शेळी तेवढं दूध देणार नाही. मित्रांनो, ज्यावेळेस गाडी येते गाडीमध्ये वरचा माल देखील असतो, वरचा माल हा घरीच विकला जातो आणि बाजारात तो सगळा खालचा माल गुळाचं पाणी पाजून आणि तुंबवून आणलेला असल्या कारणाने तो माल तेवढा पायात असा दुधा उतरत नाही. जास्त तुंबवल्या कारणाने शेळी मित्रांनो दुधावरनं उडून जाते. म्हणून मी बाजार कधीच रेफर करत नाही काठेवाडी शेळीचा. फक्त गावरानी का बरं करतो, गावरानी हे नॉर्मली बच्चे पाजू शकते, एवढं दूध गावरानीला असतं. काठेवाडीचं आपण दुधाच्या बाबतीत जास्त आहे असं आपण सांगतो, तसं आहे पण बाजाराच्या शेळीला दूध वगैरे नाही मित्रांनो, म्हणून मी बाजार रेफर करत नाही, एवढं सांगायचं आहे. बाकी गावरानी बकरी बाजार बघा तुम्ही कसं काय काय. मित्रांनो आता हे बघा असे बोकड नॉर्मली बोकड ह्या वयात विकावं लागतं, जास्त पण निंबर झाले तर कोणी घेत नाही, कारण की कसं असतं जे छोटे खाटीक असतात त्यांच्या दुकानासाठी मित्रांनो असे बोकड एका दिवसामध्ये त्यांचा जो मांस वगैरे ते सेल होऊन जातो, म्हणून असे बोकड लवकर विकले जात असतात. भाऊ काय किंमत त्यांच्यावाली तिघांची? मित्रांनो तिघांची किंमत 35,000 रुपये आहे.
सगळे दोन दात असतील बहुतेक, दोन दोन दात असतील ना ते? बरोबर. मित्रांनो, सगळे दोन दोन दात असतील. 35,000 रुपये किंमत तिघांची आहे. भाऊ, व्यापारी आपण? शेतकरी. कुठलं गाव? नेरी वडगावचे. बरं मित्रांनो, नेरी वडगावचे. आता तुम्ही 35 सांगितले, मग काही मागितले का बाजारात? कितीपर्यंत मागताय? 26-27 पर्यंत मागताय. बरं मित्रांनो, 26-27ला मागताय, यांनी 35 सांगितले. हे बघा, तर ह्या वयामध्ये लवकर बोकडांना किंमत लागते किंवा याच्यापेक्षा थोडं लहान जरी असले तेव्हा लवकर किंमत लागत असते, कारण की जे मोठे बोकड असतात मित्रांनो, याला जे मोठे सिटीमध्ये त्यांना दाम लागत असतो. आपल्या ज्या छोट्या छोट्या सिटी आहेत त्याच्यामध्ये कसं खाटीकचं एक बजेट असतो, दिवसभरामध्ये किती त्याचं मांस विकलं जाईल त्याच्यानुसार ते किंमत लावत असतात. म्हणून ही एकदम गावरानीची एज ही बेस्ट आहे विकण्यासाठी. नाही तर नॉर्मली असे बच्चे वगैरे का चिकन वगैरे करत असतात की म्हणजे सॉरी मांससाठी हे असे बच्चे जास्त करून घेत असतात. बाजार बघा, बाजार मोठा भरलेला आहे. कुठले? शिवापूर. बरं, काय किंमत शेळीची?
15,000 रुपये.
15,000. खाली पाडबोकडे का? बरं मित्रांनो, 15,000 रुपये किंमत सांगताय शेळीची. कोणी मागितले का बाजारात आता?
मागले 12.
कितीपर्यंत? 12 पर्यंत मागताय. तर मित्रांनो, हा गावरानी शेळीचा भाव रेट तुम्हाला बघायला भेटेल.
अरे तो बोला ना, तेरे तेरे दिल.
आणि जर समजा बाजारात मी कोणाला विचारतो पण आहे की काय किंमत सांगताय, साहजिकच कोणाचाही माल असतो तर किंमत वाढवा सांगेल. आणि जर विचारलं की काय किंमत लागली का, तर ती देखील मित्रांनो बरेच जण वाढवा सांगत असतात. म्हणून त्या किमतीवर पण जायचं नाही आपण. त्यासाठी तुम्हाला जर मित्रांनो सगळ्यात अगोदर शेळी पालन जर करत असेल तर शेळ्या घेण्या अगोदर तुम्ही 2, 4, 5 जेवढे बाजार फिरता येतील तेवढे बाजार फिरा. बाजार कसं काय आहे एवढं लक्षात घ्या, कोण कितीला मागतोय, काय मागतोय. बाजारात खोट्या खोट्या देखील किमती लावल्या जातात, तर ते देखील लक्षात घ्या. बऱ्याचदा आपण यूट्यूबवरती किमती पाहत असतो की एवढ्या किमती शेळींच्या आहेत आणि शेळी पालनामध्ये खूप नफा आहे, पण ॲक्च्युअल ज्या टायमाला आपण बाजारात येतो त्या टायमाला तसं परिस्थिती नसते मित्रांनो. आपण घेताना महाग घेतो आणि विकताना आपल्या मालाला किंमत लागत नाही, हे बघायला भेटतं.